शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपल्याकडं बरेच प्रोडक्ट उपलब्ध असतात, परंतु त्याचा वापर कसा करायचा हे आपल्याला माहिती नसल्यामुळे स्वस्तातले आणि चांगले प्रोडक्टसुद्धा आपण वापरत नाही आणि विनाकारण अवांतर खर्च हा आपला फार मोठ्या प्रमाणात आपण करत असतो. तर नेमकी या विषयावर आपण बोलणार आहोत, तर ते जाणून घेऊ ते कोणते. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता की एक नॅनो युरिया आहे जो आपल्याला इझिली आता सगळ्या ठिकाणी उपलब्ध होतो आणि युरियाची जी बॅग आहे त्याला हा पर्याय म्हणून आज दिला जातो, पण परंतु बरेच शेतकऱ्याचा वापर करत नाही. त्यानंतर एक नॅनो डी ए पी आहे की हे सुद्धा फवारणीतून वापरण्यासाठी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलंय, परंतु शेतकरी जे आहेत याचा वापर करत नाही. हे वापरायचं कसं, कोणत्या स्टेजला वापरायचं हे शेतकऱ्यांना मित्रांनो माहिती नाहीये. फक्त याचा ड्रिपमधून वापर करायचा नाही, ड्रिपमधून याचे रिझल्ट हे तुम्हाला पाहायला मिळणार नाही मित्रांनो. फक्त याचा फवारणीतून वापर करायचा, तो कसा करायचा आपण सविस्तर तुम्हाला माहिती देणार आहोत. कोणत्याही पिकावर आपण याचा वापर फवारणीद्वारे करू शकतो, कुठल्याही बुरशीनाशकासोबत, कुठल्याही कीटकनाशकासोबत आपण याचा वापर करू शकतो. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो आपल्याला लाईक करा, व सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांना ही जी माहिती आपण देणार आहोत ती शेअर नक्की करा. तर मित्रांनो चला वळूया. सगळ्यात पहिले जो नॅनो युरिया आहे, नॅनो युरिया सगळ्यांना माहिती आहे, हा पन्नास मिली प्रतिपंप, चाळीस ते पन्नास मिली प्रतिपंप याचा वापर करू शकता. हा कधी वापरायचा? तर मित्रांनो तुमच्याकडे कोणतंही पीक असेल की ज्यावरती तुम्हाला वाढ कमी प्रमाणात झाली आहे, म्हणजे आपण कुठलंही टॉनिक वापरतो मार्केटमधलं, वाढ कमी आहे, वाढ होण्यासाठी हिरवेगारपणा येण्यासाठी आपण जे टॉनिक वापरतो त्यापेक्षा जर तुम्ही नॅनो युरिया वापरले ज्याची वाढ कमी आहे, मी परत एकदा सांगतो नॅनो युरिया कधी वापरायचा, जर तुमच्या पिकाची वाढ कमी आहे, पिवळेपणा आलेला आहे आणि तुम्हाला त्या पिकामध्ये हिरवेगारपणा आणायचा आहे आणि वाढ चांगली झाली पाहिजे यासाठी जर फवारणी करायची तर आपल्याला नॅनो युरिया हा खूप चांगला पर्याय आहे मित्रांनो. नॅनो युरियाचा वापर जर केला तर त्या पिकाची वाढ खूप चांगली झालेली तुम्हाला दिसेल, पिवळेपणा गेलेला तुम्हाला दिसेल आणि चाळीस ते पन्नास मिली तुम्हाला वापरायचे आणि खूप स्वस्तात असं मिळणार अर्धा लिटरची पॅकिंग तुम्हाला इझिली मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध होऊन जाते मित्रांनो. फक्त याचा वापर त्या स्टेजला करायचा आहे की पिकामध्ये वाढ नाहीये, वाढ कमी प्रमाणात आहे आणि पिवळेपणा तुम्हाला दिसतोय, त्यावेळेस याचा वापर करा, फायदा तुम्हाला शंभर टक्के दिसेल. तर त्यानंतर नॅनो डी ए पी, तर नॅनो डी ए पी सुद्धा आता जवळजवळ सगळीकडे उपलब्ध आहे मित्रांनो, याची देखील फवारणीतून वापर करू शकता. तर यामध्ये काय हे लक्षात घेऊ, तर यामध्ये आठ टक्के नत्र आहे आणि सोळा टक्के फॉस्फरस आहे, स्फुरद आहे. तर हे आपण कधी वापरतो आणि कधी वापरायला पाहिजे? आपण डी ए पी खत तर आपल्याला माहिती आहे, आपण खताचा वापर क-, सुरुवातीलाच करून टाकतो, आपल्याला त्याचे फायदे माहीत नाही. तर मित्रांनो यामध्ये नत्र आणि स्फुरद, स्फुरद मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ज्यावेळेस तुमच्या कोणत्याही पिकाला फुलं लागतात आणि त्याचं कन्व्हर्जन फळामध्ये होतं, जसं कापूस आहे, कापसाला पाते लागलेले आहे आणि ते पाते जे आहे आता बोंडामध्ये रूपांतरित होत आहे, बोंड लागत आहे, तर त्यावेळेस तुम्ही पातं लागण्यासाठी, जास्तीत जास्त पातं लागण्यासाठी, फळ फांद्या फुटण्यासाठी, मुळा जास्त फुटण्यासाठी फॉस्फरसचा वापर होतो. तर त्यावेळेस नॅनो डी ए पीचा म्हणजे कुठल्याही पिकाला फुलं लागते वेळेस आणि ते फुलं, अ, फळामध्ये रूपांतरित होत्या वेळेस, फळं लागते वेळेस तुम्ही नॅनो डी ए पीचा वापर हा मित्रांनो करू शकता. हा ही खूप फायदेशीर असा आहे.
फुलं लागण्यासाठी, फळं लागण्यासाठी मित्रांनो नॅनो डी ए पीचा जर वापर केला तर तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. चाळीस ते पन्नास मिली प्रतिपंप आपल्याला वापरायचं आहे, बाकी दुसरं टॉनिक घेण्याची गरज ही तुम्हाला पडणार नाही मित्रांनो. यासोबत सुद्धा बुरशीनाशक किंवा कीटकनाशकाचा वापर करू शकता. आपल्याला ड्रीपद्वारे जमिनीतून सोडायचं नाहीये, आपल्याला फक्त फवारणीद्वारे याचा वापर करायचा. हे दोन्ही सुद्धा खूप असे फायदेशीर प्रोडक्ट दिलेले आहेत की मोठ्या गोण्या टाकण्यापेक्षा हे जर फवारणीतून वापरलं नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी तर याचा फायदा नक्की तुम्ही ते जे गोण्या टाकतात त्याच्यापेक्षाही जास्त फायदा हा शेतकऱ्यांचा होऊ शकतो. तर मित्रांनो ही जी माहिती आहे ही माहिती आवडली तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि याचा वापर शंभर टक्के करा. आणि आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, खूप महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे.